झी मराठी वाहिनीने गेल्या काही दिवसात अनेक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणल्या आहेत. वाहिनीचा घटलेला TRP पुन्हा परत मिळवण्यासाठी वाहिनीने हा मोठा प्रयत्न केला आहे. याच अनुषंगाने वाहिनीने एका मालिकेला निरोप द्यायचा निर्णय घेतला आहे. झी मराठीशी निरोप घेत असलेली ही मालिका आहे अप्पी आमची कलेक्टर. झी मराठीवरची अप्पी आमची कलेक्टर ही मालिका आता निर्णायक वळणावर येऊन ठेपली आहे. त्या मालिकेत अर्जुन आणि आर्याचं लग्न होऊ नये म्हणून सिम्बा धडपड करत आहे, पण रुपाली आणि मोना त्यांचे नवे डाव आखत आहेत. एकीकडे आपले आई बाबा पुन्हा एकत्र यावेत म्हणून हा सिम्बा रुपाली आणि आर्याला तोंडावर पाडताना दिसत आहे. त्यांचे डाव उधळून लावण्यात तो यशस्वी होत असून मालिकेचा शेवट गोड होईल असं निदर्शनास आलं आहे. त्यामुळे लवकरच ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. दरम्यान सिम्बामुळे मालिकेला चांगलाच TRP मिळाला होता. साईराज केंद्रे याने त्याच्या निरागस अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली आणि मालिकेला चांगलाच TRP देखील मिळवून घेतला. पण आता या मालिकेच्या जागी महेश कोठारे यांची मालिका दाखल होत आहे. सावळ्याची जणू सावली असं या नव्या मालिकेचं नाव असणार आहे. रंग तिचा सावळा, तिच्या गोड आवाजाला लागेल लळा असं म्हणत मालिकेच्या पहिल्या प्रोमोची झलक प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. जय मल्हार या मालिकेनंतर तब्बल 9 वर्षांनी महेश कोठारे झी मराठीवर ही मालिका घेऊन येत आहेत. त्यामुळे झी मराठीसोबत पुन्हा काम करण्याची त्यांनी उत्सुकता दाखवली आहे. मालिकेत कोणकोणत्या कलाकारांना संधी मिळते आहे हे लवकरच जाहीर करण्यात येईल. तुर्तास अप्पी आमची कलेक्टर ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्यामुळे प्रेक्षक नक्कीच थोडेसे नाराज झाले असतील. तर तुम्हाला अप्पी आमची कलेक्टर ही मालिका आवडते का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.